सध्या नाफेड अंतर्गत जर आपण पाहिलं तर सोयाबीनची नोंदणी सुरू आहे, मात्र खरेदी अजूनही सुरू झाली नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना आता Amravati च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपलं सोयाबीन विकण्यासाठी आणावं लागत आहे. त्यामुळं दुसरीकडे जर आपण पाहिलं तर हमी भावापेक्षा कमी दरानं कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांकडनं जे आहे ते सोयाबीनची खरेदी केली जात आहे. हमी भाव जर यावर्षी जर आपण पाहिला तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल इतका सोयाबीनला दर आहे, शासकीय भाव आहे. परंतु बाजारपेठेमध्ये जर आपण पाहिलं तर तीन हजारापासून ते चार हजार ते एक्केचाळीसशे पर्यंत सोयाबीनला दर मिळतो. त्यामुळं बाराशे ते तेराशे रुपये क्विंटल मागं शेतकऱ्यांचं सध्या नुकसान होत आहे. दुसरीकडे रब्बी हंगाम सुरू झालेला आहे, शेतकऱ्यांना हरभरा असेल किंवा गव्हाची पेरणी करायची त्यासाठी पैसे म्हणून लागतात, त्यामुळे शेतकरी आता बाजार समितीमध्ये आपला माल विकताय. दुसरीकडे खरेदी केंद्र अजूनही सुरू झाले नाही, नोंदणी फक्त सुरू आहे, त्यामुळं आमचा माल विकल्यानंतर खरेदी सुरू करणार का असा सवाल जो आहे तो शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीत रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर जे आहे ते आवक देखील सोयाबीनची वाढलेली आहे. काही शेतकरी आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काका, काय भाव सध्या मिळतोय सोयाबीनला, काय सांगणार?
सोयाबीनला म्हणजे तीन हजार, साडेतीन हजार, पस्तीसशे रुपये असा भाव मिळतो. आणि नाफेडनं सध्या नोंदणीच चालू केलेली आहे आणि खरेदीसुद्धा चालू केलेली नाही आहे. त्यामुळे आमच्या कास्तकाराचे खूप हाल होतो आणि नाफेडमध्ये आणूनही मालाला योग्य तो भाव मिळत नाही. आपल्या मार्केटमध्ये आणूनही मालाला योग्य भाव मिळत नाही. त्यामुळे आमचे कास्तकाराचे खूप वाकी होऊन राहिलेले आहे. आणि आमची चण्याची, गव्हाची आणि कांद्याची पेरणीसुद्धा आता चालू झालेलीच आहे. आणि आम्ही चना बियाकरता घेतो तर गव्हर्नमेंटचा चना घ्यावा लागते एकशे वीस रुपये किलो आम्हाला, आणि आमचा चना चालला साडेपाच हजार रुपये मार्केटला. हे भाव आहे. वेळेवर आम्हाला खत वगैरे कोणतंच मिळून नाही राहिलं. खतासाठी आम्ही दुकानात जातो डी ए पी करता तर आम्हाला ब्लॅकमध्ये पंधराशे साडे पंधराशे रुपयाचं पोतं भेटून राहिलं. यामुळे या गव्हर्नमेंटमुळं आमची कास्तकारी आमचे कास्तकाराचे हाल खूप होत आहे.
किती क्विंटल सोयाबीन झालं यावर्षी, किती एकरवर होतं?
तर एकर माझं दहा एकराचं सोयाबीन होतं, मला एकरी दोन कट्टे अडीच कट्टे असं सोयाबीन पिकलं.
अत्यंत बिकट परिस्थिती आहे. नाफेड अंतर्गत खरेदी सुरू झाली, आणखी शेतकरी आपल्यासोबत आहे. काका, काय परिस्थिती आहे सोयाबीन अजूनही आहे जे खरेदी केंद्र सुरू झाले नाही, फक्त नोंदणी सुरू झाली आहे नाफेडची?
आम्हाला कमी भावात सोयाबीन विका लागून राहिलं, अजूनही नाफेड चालू झालेलं नाही आहे. अं, नाफेड केव्हा चालू होईन का कास्तकाराचा माल संपल्यावर चालू होईन का काय होईन हे कास्तकाराला समजून नाही राहिलं. कास्तकार आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात आहे, हे गौर सरकारला दिसून नाही राहिलं. आज कास्तकाराला पस्तीस ते चार हजार रुपये भावानं सोयाबीन विका लागून राहिलं. आज त्रेपन्नशे काही रुपयाचे भाव नाफेडचे आहे, आज पंधराशे सोळाशे रुपयानं कमी भावात विकून राहिलं. सरकारनं कास्तकाराच्या खात्यावर आता याची भरपाई द्या द्यायला पाहिजे, कारण का आता का
याची भरपाई द्या.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की उर्वरित जे पैसे आहेत ते सरकार.
हो हो द्यायला पाहिजे.
सरकारनं द्यायला पाहिजे, कारण का आता कास्तकारापाशी सोयाबीन राहिलं नाही. स कास्तकारानं सोयाबीन चना पेरासाठी, गहू पेरासाठी सल्फेटचं दोन हजाराचं पोतं घ्या लागून राहिलं कास्तकाराले. याच्यासाठी त्याले हेच तो पैसे अपुरे पडून राहिले. त्याच्यात ग सरकारनं नापिकीचे पैसे नाही टाकले.
नापिकीचे पैसे नाही टाकले, विम्याचे पैसे नाही टाकले. सरकार काय करून राहिलं हे?
नक्कीच आपण बघू शकतो संतप्त भावना शेतकऱ्यांच्या आहेत. नाफेड अंतर्गत जे आहे ते अजूनही खरेदी सोयाबीनची सुरू झाली नाही, त्यामुळं खाजगी बाजारपेठेमध्ये कमी दराने शेतकऱ्यांना सोयाबीन विकावं लागतंय. रब्बीची पेरणी सध्या शेतकरी सुरू करत आहेत, त्यामुळं सोयाबीन आमचं विकल्या गेल्यावर शासकीय खरेदी सुरू करणार का असा सवाल जो आहे तो सरकारकडे या शेतकऱ्यांनी केलेला आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमाप, टीव्ही नाईन मराठी, Amravati.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.